नमस्कार मित्रांनो, काल आपण नॉनस्टॉप राईड करत मुंबईहून पोचलो हैदराबादला. आज आपला दुसरा दिवस आणि आज आपण ऐतिहासिक हैदराबाद शहराची सफर करणार आहोत, अगदी चार मिनारापासून बिर्ला मंदिरापर्यंत. खूप काही पाहायचं आहे, तर चला मग सुरू करूया आजच्या ब्लॉगला. सुप्रभात मित्र, फ्रॉम तेलंगणा, फ्रॉम हैदराबाद. आजचा आपला दुसरा दिवस आहे. काल रात्री आपण मुंबईहून हैदराबादला आलो. मी जिकडे राहतोय तिकडे ॲक्च्युली पार्किंग आणि याचा थोडा इश्यू आहे. गाडी फक्त टू व्हीलर राहू शकते आणि पूर्ण ट्रॅफिकवाला एरिया आहे. तिकडे गाड्यांचा एवढा आवाज आहे की माझा आवाज आला नसता. सो आपण आता आलो आहोत हाऊस ऑफ डोसा सकाळच्या नाश्त्यासाठी आणि त्यानंतर आज हैदराबाद एक्सप्लोअर करणार आहोत. सो चला नाश्ता करूया. सो आपण आता आलो आहोत हाऊस ऑफ डोसासमध्ये. <clears throat> भरपूर ऑप्शन आहेत डोसासाठी. बटर मसाला डोसा, गोल्ड डोसा. गोल्ड डोसा इकडचा फेमस आहे 916. पण एवढा खाणार कोण, मी एकटाच आहे. जर दोघंजण असतो तर मे बी गोल्ड डोसा घेतला असता. सो आता मे बी बटर मसाला डोसा घेऊ आणि एक कॉफी घेऊ आणि त्यानंतर मग इथून निघू. चल, तो आपला बटर मसाला डोसा आला आहे. थोडी टेस्ट वेगळी आहे. चला, दिवसाची सुरुवात झाली आहे सुंदर अशा कॉफीने. चला, सुंदर अशा कॉफीने दिवसाची सुरुवात झाली. इथून आता निघूया आपण बिर्ला मंदिरसाठी, जे इथून हार्डली काही 15-20 मिनिटावर आहे. आपण आता आलो आहोत बिर्ला मंदिरमध्ये.
नाही का? तुम्ही माझ्या मागे जे पाहत आहात ते आहे बिर्ला मंदिर, जे हैदराबाद सिटीच्या अगदी मध्यभागी बनवलं गेलं आहे. आणि ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे, सो शूट करता येत नाही आतमध्ये. <clears throat> मंदिरातून हुसेन सरोवरचा पूर्ण असा व्ह्यू येतो, पूर्ण हैदराबाद सिटीवरून दिसते. पण ॲक्च्युली मोबाईल अलाउड नाही, सो मी तुम्हाला इथून थोडं खालून बाकीचं सिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर तो जो हे दिसतोय ना, तो हुसेन सागर आहे आणि बाकी पूर्ण हैदराबाद शहर. ॲक्च्युली वरतून आणखी भारी दिसतं, कारण थोडं ते उंचावर आहे मंदिर. हे मंदिर जे आहे ते पूर्ण संगमरवर दगडाने बनवलं गेलं आहे आणि आतमध्ये अनेक छोटी मोठी मंदिरं आहेत. आणि हे जे मंदिर आहे ते व्यंकटेश्वर स्वामी यांना समर्पित आहे. सो आतमध्ये तर शूट अलाउड नाही, सो मी काही गुगलवर भेटले फोटोज ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करेन. हे मंदिर सकाळी 9च्या दरम्यान चालू होतं, ते दुपारी 12ला बंद होतं आणि त्यानंतर परत 3ला चालू होतं. तर संध्याकाळीचे I think 8-9पर्यंत आहे. सो तुम्ही आलात तर मोस्टली थोडं सकाळीच या, 12च्या आधी या, म्हणजे गर्दी कमी भेटेल. ट्रॅफिक खूप आहे, बेकार ट्रॅफिक. म्हणजे इथे यायलाच मला 7-8 किलोमीटरचा रस्ता पार करायला मला 24-25 मिनटं गेली. पण ठीक आहे, आता इथून निघूया आपण. कुठे जायचं ते मी सांगतो तुम्हाला. मित्र, आपण आता आहोत हुसेन तलावावर. माझ्या मागे पाहता येतो हा हुसेन तलाव आहे, जिकडे संध्याकाळी बोटिंग वगैरे होते. पण आपण आता इथे काय जास्त थांबणार नाही आहे, आपल्याला पुढे निघायचं आहे. आता आपण आलो आहोत चारमिनार पाहण्यासाठी. माझ्या मागे पाहता येतो चारमिनार आहे, तुम्हाला मी दाखवतो. ते भरपूर दुकान आहेत, गाड्या अलाउड नाही आहेत, गाड्या बाहेरच पार्क कराव्या लागतात.
मार्केटमध्ये डफल बॅग घेतली, कारण इन केस काही सामान असेल ते त्यामध्ये जाईल, इथून काय घ्यायचं असेल तर. चला, आपण आता आलो आहोत कराची बेकरी. दुकान हायवेला लागूनच आहे, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे. सो गाडी थोडी आतमध्ये लावायला लागते. चला, आता जेवणासाठी आलो होतो. रायला सीमा रुचुला, रायला सीमा रुचुला हॉटेलचं नाव आहे. 5व्या फ्लोअरवर हॉटेल आहे. गुगल रिव्ह्यूज बघूनच आपण चाललो. खूप साऱ्या ब्लॉगमध्ये पण पाहिलं ते हॉटेल. हैदराबादमध्ये एवढा ट्रॅफिक आहे ना, सांगू नाही शकत. मला चारमिनारपासून इथे यायला जवळपास 8-9 किलोमीटर होते, पण ते कंप्लीट करायला मला 35 ते 40 मिनटं लागली. बेकार. सो आता जेवायला आलो आहे. थाली घेतली, इकडची तेलुगू स्पेशल थाली आहे, ती आपण ट्राय करूया. ट्रॅफिकने हालत बेकार केली. हेल्मेट घातलं तर पूर्ण गरमी होते. आणि ही चांगली गोष्ट आहे की हैदराबादमध्ये आपल्याला पाऊस नाही भेटला तर आणखी हालत झाली असती. रेनकोट घाला आणि परत ते सगळ्या गोष्टी. सो बरं आहे पाऊस नाही भेटला, पण मला वाटतं श्रीशैलमला जाताना पाऊस भेटेल, कारण तिकडे घाट रस्ता आहे. चला आता जेवण आल्यावर जेवूया, थाली बघूया कशी आहे. सो थालीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. वांग्याच्या भरीत आहे, इकडची थोडी भाजी आहे, डाळ आहे. काही गोष्टी आहेत त्यांची नावं पण नाही माहिती आहेत. आता टेस्ट करून समजेल काय काय ते.
भरपूर जेवण झालंय, पोट चांगलंच भरलंय. आता इथून आपण थोडं वाटतं घरी जाऊया, त्यानंतर 15-20 मिनिटं आराम करून गोलकोंडा फोर्टला जायचे जाताना. आता आपण आलो आहोत गोलकोंडा फोर्टला. हा मागे बघता हा पूर्ण किल्ला इथे. आता इथून जाऊया, 5ला बंद होईल. आता वाजलेत 4 वाजलेत. सो चला, समोर अशी कालिका मातेची मस्त अशी मूर्ती आहे, रुद्र अवताराची. चला, अशी लाईन दिसते किल्ल्याला, तर किती वेळ लागतो ते बघूया. चला, आता किल्ल्याच्या समोर अगदी आलो होतो आपण. किल्ला मी तुम्हाला दाखवतो. चला, तिकीट आहे ह्या किल्ल्याला पाहायची 20 रुपये.
कैमरा का टिकट,
वो ये छोटा वाला कैमरा
कोई भी वीडियो कैमरा होता है ना, उसका टिकट।
उसका भी है. गोलकोंडा हा किल्ला तेलंगणातील एक ऐतिहासिक आणि वास्तुकलात्मक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला एकेकाळी कुतुबशाही घराण्याची राजधानी होता. गोलकोंडा फोर्ट हा हैदराबाद शहराच्या दक्षिण पश्चिमेकडच्या डोंगररांगेत वसलेला आहे आणि हा किल्ला 15व्या शतकाच्या दरम्यान बनवला गेला असं काही माहितीनुसार समजतं.
आणि याचं महत्त्व असं आहे की याच्या ज्या भिंती आहेत त्या फार भक्कम आणि मजबूत आहेत, त्यामुळे हा किल्लासुद्धा एक अभेद्य किल्ला असा ओळखला जातो. 13व्या शतकात काकतीय राजवटीने या किल्ल्याची पायाभरणी केली, तर पुढे बहमानी आणि कुतुबशाही सुलतानांनी या किल्ल्याचा विस्तार केला. ही जागा जगातील सर्वोत्तम हिऱ्याची खाण म्हणून ओळखली जात होती. कोहिनूर, होप डायमंड याच भागातून मिळाली. किल्ल्यावर वरती जगदंबा मातेचं मंदिर आहे, सोबतच मारुती आणि कालिका मातेचं देखील मंदिर आहे. चला आता त्यांचं दर्शन घेऊन आपण खाली निघतो, खाली उतरतो. वरतून सगळं हैदराबाद शहर आणि पूर्ण किल्ला दिसतो खाली, तुम्हाला दाखवतो मी. हा किल्ला तिथपर्यंत आहे, ती तटबंदी तिथपर्यंत, त्याच्या पुढे ते पूर्ण हैदराबाद. चला, किल्ला जास्त मोठा नाही आहे आणि काही वास्तू सुव्यवस्थित नाही आहेत, प्रॉपर मेंटेन नसेल झालं त्यामुळे, किंवा त्याची माहिती पण नाही आहे जी आपल्याला समजेल प्रॉपर. सो काही गोष्टी त्या मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. ठीक आहे. किल्ल्याचे अकॉस्टिक सिस्टम, उंच बुरुज, भव्य दरवाजे आणि भूमिगत मार्ग हे याचे खास वैशिष्ट्य आहे. हैदराबादला भेट दिल्यावर हा भव्य किल्ला पाहणे म्हणजे इतिहासाशी प्रत्यक्ष भेट घेण्यासारखे आहे. रात्रीचे वाजले 9. आपण आता जेवायला चाललो. संध्याकाळी 6च्या दरम्यान मी घरी आलो, रूमवर आलो. सो आता आपण आलो आहे उडुपी रेस्टॉरंट आहे बाजूला हॉटेलच्याच, तिकडे आपण आता रात्रीच्या जेवणासाठी आलो. दुपारी जरा जास्तच जेवलो होतो, थाळी खाल्ली होती त्यामुळे. सो आता मसाला डोसा आणि ज्यूसवर भागूया असा प्लॅन चालू आहे, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. इथून जवळपास 5 तास आहे श्रीशैलम. उद्या आपण श्रीशैलमला निघतो. आज ट्रॅफिकमध्येच जास्त वेळ गेला, कारण 3 ते 4 लोकेशन आपण कवर केले आज आणि बाकीचा वेळ सगळा ट्रॅफिकमध्येच गेला, कारण ही लोकेशन सगळी लांब लांब आहेत, त्यामुळे तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला जवळपास अर्धा तास जातो होता. ठीक आहे, पण एका दिवसात जेवढं शक्य तेवढं आपण पूर्ण हैदराबाद फिरायचा प्रयत्न केला. काही खायच्या गोष्टी घेतल्या, कराची बेकरी वगैरे इथे खूप ऑप्शन्स आहेत, तिकडून काही मुंबईसाठी, ऑफिससाठी, घरासाठी थोडं काही ना काही खायला घेतलं, तर ते ठेवण्यासाठी एक बॅग पण घेतली. सो सोलो आहे त्यामुळे ठीक आहे, मागे आपल्याला ते सगळं सामान ठेवता येईल. चला, सो आपण आता घेतला आहे शेजवान मसाला डोसा आणि एक ज्यूस घेतला आहे. मला ॲक्च्युली मसाला डोसा उडपीमध्ये भारी वाटतात, कारण त्याची टेस्ट चांगली असते, त्याचं सांबार एक नंबर असतं, व्हाईटवाला जे चटणी असते ती पण भारी असते. सो मोस्टली मी शेजवान मसाला डोसाच घेतो इथे किंवा मसाला डोसा घेतो. सो आता रूमवर आलो, तर सगळं बॅग बिग सगळं भरायचं आहे. हे कराचीचं बिस्किट वगैरे घेतलेत, ती आता आपल्याला ह्या बॅगेत भरायची आहेत. डफल बॅगेत इथे ती घ्यावी लागली, ऑप्शन नव्हतं आपल्याकडे काय. आपलं हे हेल्मेट, सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. चला, मग आजचा दिवस <clears throat> इथे संपतो, म्हणजे हा ब्लॉग इथे मी एंड करीन. आजच्या ब्लॉगमध्ये आपण हैदराबाद जेवढं शक्य तेवढं फिरायचा प्रयत्न केला. एका दिवसात फिरणं शक्य नाही आहे, पण ठीक आहे, जेवढं शक्य तेवढं मी फिरलो. सो मित्र हो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, सो ही झाली आपली आता खाऊची पिशवी. सगळ्या खायच्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. ही रिकामी झाली. चला.